नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग पंचवीस. मी अनुराग. आई बाबा आज सकाळीच गावी निघून गेले. मी त्यांना स्टेशनवर सोडून दिले आणि ऑफिसमध्ये गेलो. रात्री घरी आलो तर घरातील लाईट बंद. शरयू कुठे बाहेर तर गेली नसेल हा विचार मनात डोकावून गेला. माझ्याकडील चावीने मी दार उघडले आणि घरात आलो तर शरयू बेडरूममध्ये झोपलेली. अशी अवेळी कधीच झोपत नाही ती. काय झाले शरयूला? शरयू, काय झाले? बरं वाटत नाही का तुला? मी जवळ जाऊन तिच्या अंगाला हात लावला तर चटका लागला माझ्या हाताला. केवढं अंग तापलं हिचं. शरयू, अगं ताप आहे तुला, चल डॉक्टरांकडे जाऊया. तिने डोळे उघडून माझ्याकडे पाहिले आणि परत डोळे मिटले. मी पुन्हा तिच्या कपाळावर हात ठेवून तिला बोलत होतो, पण ग्लानीत असल्यासारखी वाटली मला. मी डॉक्टरांना कॉल करून घरी बोलवले आणि माझी शिवा कुठे आहे ती दिसत नाही. कदाचित तिच्या मामांकडे तर नाही. फोन करून विचारू का? मी विचारच करत होतो तेवढ्यात शिवा धावत आली. पप्पा, आज तुम्ही लवकर आलात? ती मला येऊन बिलगली. नाही बेटा, मी रोजच्याच वेळेवर आलोय. पण तू कुठे होतीस? मी विचारत होतो तेव्हा मंदार दारातून आत आला. मला समजले ती अभिसोबत खेळायला गेली असेल. पप्पा, मी अभिदादासोबत स्टडी करत होते. मम्मा कुठे आहे? न्यायला पण आली नाही मला. शिवाची तक्रार. तिला बरं वाटत नाहीये, झोपली ती. डॉक्टर येतील आता तिला चेक करायला. तू काय खाणार आहेस सांग, मी करून देतो. पप्पा, मी जेवले अंकलकडे, ती मंदारकडे इशारा करत म्हणाली आणि आमच्या रूमकडे म्हणजे तिच्या मम्मीकडे गेली. काय रे, काय झालंय वहिनीला? रोज न्यायला येतात म्हणून आम्ही वाट बघत होतो, मग म्हटलं आपणच सोडून द्यावे, मंदार विचारत होता. मी आलो तेव्हा झोपलेली दिसली. अंग तापलंय खूप. चल मी खिचडी टाकतो तिच्यासाठी, तू बस ना, मी किचनकडे वळत म्हणालो. अरे राहू दे, मी अभिलाषाला तुम्हा दोघांसाठी जेवण आणायला सांगते. मंदारने हातात फोन घेतला. अरे नको, मला चांगला स्वयंपाक करता येतो आणि शरयू आजारी आहे, ती काही खाणार नाही. खिचडी तिला जबरदस्ती खाऊ घालावी लागेल. मी बोलता बोलता डाळ तांदूळ काढले. अरे पण तू थकून आलायस ना अनुराग, अभिलाषा देईल करून. मंदारला किती काळजी माझी. मी हसलो त्याच्याकडे बघून. तो माझ्याकडे बघत होता. माझं हसणं पटलं नसावे त्याला.
शरयू पण थकून येतेच की, तरीही रोज करते ना सगळं. मग मी एक दिवस केलं तर बिघडतं कुठे? मी आपले काम करत म्हणालो. अरे पण अचानक काय झालं त्यांना? सकाळी तर चांगल्या होत्या. दगदग जास्त झाली ना म्हणून असेल. शिवण्याचा वाढदिवस, आईबाबांची उठबस आणि जॉब सगळं एकावेळी बघत असते. शरीर किती साथ देणार? मग तू मदत का करत नाहीस? आपल्याच कामात असतोस. मी घरी असलो की करतो तिला मदत, पण माझा ऑफिसचा टाईम जास्त आहे. मी घरी येतो तेव्हा सगळं तयार असते. मला खूप वाटतं तिला मदत करावी, पण नाही जमत. संध्याकाळच्या स्वयंपाकाला बाई लावूया म्हटलं तर तेही नाही. जेवण तिला स्वतःच बनवायचं असतं. मी त्याच्याशी बोलताना माझे काम करत होतो. पप्पा, मम्मीला खूप ताप आलाय. मी डोक्याला हात लावून बघितले तर चटका लागला मला. शिवा धावत माझ्यापाशी आली आणि डोळे मोठे करून सांगत होती. हो, तू त्रास नको देऊ तिला. आणि होमवर्क झाला का तुझा? हो झाला. पप्पा, आपण तिला दवाखान्यात नेऊया ना. किती काळजी तिच्या चेहऱ्यावर. येत आहेत डॉक्टर घरी. त्यांना इंजेक्शन नका देऊ म्हणा, खूप दुखतं त्याने. ती रडवेला चेहरा करून म्हणाली. शिवा, तू का रडतेस? बरं वाटेल मम्मीला, साधा ताप आहे. मी शिवाला जवळ घेऊन म्हणालो. मला छान नाही वाटत तिला ताप असला की. शिवा नाक मोठं करून म्हणाली. तिच्याकडे बघून मला हसायला येत होते. माझा खिचडीचा कुकर लावून झाला आणि मी तिला घेऊन मंदारजवळ बसलो. दहा मिनिटात डॉक्टर आले. त्यांनी शरयूला इंजेक्शन दिले, पण ते देताना शिवा रडत होती. तिला समजावताना नाकी नऊ आले माझ्या. खरंच कठीण आहे मुलांना सांभाळणे. शरयू कशी सांभाळते हिला काय माहीत. मी तेव्हाचा कडेवर घेऊन आहे तिला. ही औषधे द्या त्यांना. आजचा डोस घेतला की रात्रभरात ताप उतरेल. डॉक्टर माझ्या हातात औषधीचा पर्चा देत म्हणाले. आण ती पर्ची, मी आणतो औषध. मंदार माझ्या हातातून पर्ची घेत म्हणाला. अरे राहू दे ना, मी आणतो. तू थांब वहिनींजवळ, आता त्यांना जास्त गरज आहे तुझी. आणि ही बघ किती रडते, जसं काही इंजेक्शन हिलाच दिलंय. मंदार शिवाचं नाक ओढत म्हणाला. शिवाने माझ्या खांद्यावर मान टाकली. रडून दमली असेल, आता झोप येते माझ्या परीला. मी मंदारला औषधे आणण्यासाठी होकार दिला. खिचडी तयार झाली होती. गॅस बंद केला आणि शिवाला तिच्या रूममध्ये नेऊन झोपवले. शरयूला जबरदस्ती खिचडी खाऊ घालत होतो. तेवढ्यात मंदार औषध घेऊन आला. एका मुलीची आई आहे, पण औषध घ्यायला अजूनही लहान मुलांसारखी नखरे करते. तिला असं लहान झालेलं बघून छान वाटतं. जबाबदारी पेलता पेलता कधी प्रौढ झाली समजलेच नाही. हट्ट करणे सोडूनच दिले. ती औषध घेऊन झोपल्यावर मी जेवायला बाहेर आलो. मंदार थांबला होता. त्याच्याशी गप्पा मारत जेवण केले म्हणून जेवण गेले, नाहीतर खिचडी आवडत नाही मला. जी वस्तू मला आवडत नाही ती करून खाऊ घातली मी शरयूला. ती आवडीनिवडी कशा जपत असेल माझ्या.
स्त्रिया विशेष काही वरदान घेऊन आल्या बहुधा. त्यांना सगळं कसं लीलया जमतं. रात्री झोपायला बारा वाजले मला. सकाळी लवकर उठलो. शिवाला शाळेसाठी टिफिन आणि तिला तयारही करावे लागणार होते. शरयू किचनमध्ये आली तेव्हा मी चपात्या करत होतो. ती माझ्याकडे बघायला लागली. मी चपात्या करताना खूप दिवसानंतर बघत असेल मला. शरयू, तू कशाला उठलीस? आराम कर, मी करतो आज सगळं. तिच्याशी बोलताना हात भाजला माझा. जमणार आहे का तुला? तिचा आवाज फारच क्षीण वाटला, पण बोलण्यात मात्र धार होती. न जमायला काय झालं? तू बस इथे, मी चहा देतो तुला, मी म्हणालो. गॅस बंद केला आणि बाजूच्या शेगडीवर चहा ठेवला. शिजायला वेळ आहे तोपर्यंत पुन्हा चपात्या करायला लागलो. तिच्यासारख्या लुसलुशीत नव्हत्या जमल्या, पण टिफिन तर झाला शिवाचा. तिच्या स्कूलमध्ये भाजी पोळीच आणायची हा स्ट्रिक्ट नियम. शिवाने स्वतःच्या हाताने आंघोळ केली आणि स्कूल ड्रेस घालून आली. मी शरयूला चहासोबत टोस्ट दिले आणि शिवाकडे वळलो. भराभर तिचे आवरले आणि तिला नाश्ता देऊन तिचा टिफिन भरायला घेतला. मम्मा, अजून हात दुखतो का तुझा? ती शरयूला काळजीने विचारत होती. नाही गं, कुठे दुखतंय? लहानशी सुई होती ती. आणि तू कशाला रडत होतीस? जसं काही तुलाच दुखलं, शरयू म्हणाली. मला भीती वाटते, ती इवलासा चेहरा करून म्हणाली. स्ट्रॉंग बच्चा आहेस तू माझा, असं घाबरायचं नसते. पण शिवाने मान हलवून नकार दिला. झाला का तुझा नाश्ता? चल, स्कूल बस येईल आता. मी तिचा टिफिन पॅक करून तिच्या बास्केटमध्ये टाकला आणि तिला शूज घालून द्यायला लागलो. पप्पा, आज मम्मा घरीच थांबेल ना? हो, तिची तब्येत चांगली नाही ना. मग मी आज मामाकडे नाही जाणार. घरी मम्मीला सोबत कुणीतरी हवे ना, शिवा म्हणाल मान हलवत म्हणाली. मोठी आली सोबत करणारी, तिला आराम करू दे, मी येईल तुला घ्यायला. नुसता गोंधळ घालत असते, पण म्हणते कशी सोबत करणार. मुलींमध्ये फार जिव्हाळा असतो. मी तिला स्कूल बसमध्ये बसवून दिले आणि घरी आलो. शरयू, कसं वाटतंय तुला? ताप उतरला की नाही? मी सोफ्यावर बसलेल्या शरयूला विचारले, पण तिने फारसे काही रिॲक्ट केले नाही. फक्त मानेने होकार दिला. मी तिच्या कपाळाला हात लावून पाहण्यासाठी खाली झुकलो. सांगितले ना, ठीक आहे मी. मला हात न लावू देता ती वैतागत म्हणाली. बरं ठीक आहे ना, चिडतेस कशाला? मी थांबू का तुझ्यासोबत घरी? मी विचारले, पण तिने मला असा काही लूक दिला. काय झालं शरयूला? कदाचित तब्येतीमुळे चिडचिड होत असेल तिची. तिला आराम करायला रूममध्ये जा म्हणायची हिंमत झाली नाही मला. दोन मिनिटे मी तिथेच थांबलो.
जाणार आहेस ना ऑफिसला? उशीर होतोय तुला. मला तिथे खोळंबलेले बघून ती म्हणाली. हो, जातोच आहे. मी रूममध्ये आलो आणि ऑफिसची तयारी केली. नाश्ता करण्यासाठी तिला आवाज दिला, पण ती नंतर करते म्हणाली. जास्त आग्रह करण्याचा मूड नव्हता माझा, कारण तिचा मूड खराब. शरयू, वेळेवर औषध घे आणि जास्त ताप चढला तर मला लगेच फोन कर. मी येईल सुट्टी घेऊन. मी तिला इन्स्ट्रक्शन देऊन निघालो. तिने आताही उत्तर न देता फक्त माझ्याकडे बघितले. काय बिनसलं शरयूचं काहीच कळत नाही. अशी काही बोलत नाही जास्त. एरवी तर फार बडबड करत असते. दिवसभर ऑफिसमध्येही माझे मन लागत नव्हते. शरयू ठीक असेल का, तिला परत ताप तर नसेल ना चढला, हाच विचार डोक्यात येत होता. कसं असतं ना, माणूस आपल्यासाठी पाहिजे तेव्हा अवेलेबल असलं तर आपल्याला त्याची किंमत कळत नाही आणि जेव्हा नजरेआड होतो तेव्हा मात्र जाणीव होते. रोज शरयू काम करताना दिसते तर मी गृहीत धरून चालतो, पण काल जरा वेळ झोपून होती तर जीव कासावीस झाला होता माझा. ती घरात वावरत नसली की घर उदास वाटायला लागतं. तिच्यासाठी काय करू आणि काय नको असे वाटायला लागले होते. दुपारी तिला फोन करायचा प्रयत्न केला तर फोन स्विच ऑफ येत होता. मग आणखीनच घाबरलो मी. काय करावे हे सुचत नव्हते. अभिलाषाला जाऊन बघायला सांगावे का? पण तिचा नंबर कुठे आहे माझ्याकडे? मंदारला फोन करून अभिलाषाला पाठवायला सांगितले. अर्ध्या तासाने त्याचा मा मेसेज आला, वहिनी ठीक आहे, मी आत्ताच भेटून आला. बरं आहे, मंदार आहे मदतीला. कधीही मग काम पडलं तर लगेच धावून येतो. आज ऑफिसमध्ये जास्त वेळ मन लागणार नव्हते. पाच वाजता सुट्टी घेतली आणि घराकडे निघालो. जाताना शिवन्याला घ्यायचे होते. पप्पा, तुम्ही आज लवकर आलात? मी दिसता शिवा माझ्याकडे धावत आली. बऱ्याच दिवसानंतर सासरी आलो होतो मी, त्यामुळे सासूबाईंना काय करू आणि काय नको असे झालेलं. पण त्यांना सांगितले शरयू आजार आहे तर घाबरतील, ताप आला हे आधीच शिवाने सांगितले आहे. बसा हो जावई बापू, शरयू बरी आहे आता. मी बोललो तिच्याशी फोनवर. ही सांगत होती मम्मीला इंजेक्शन दिले, बाबा म्हणाले. मग काय, माझी चहा नाश्ता केल्याशिवाय तिथून सुटका होणार नव्हतीच. पर्याय नव्हता. त्यांचा पाहुणचार घेऊन मी शिवाला घेतले आणि घरी परतलो. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.